बातमी Nana Patole यांच्या संदर्भातील. Nana Patole हे मुख्यमंत्री व्हावेत, काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. निवडणुकीनंतर मविआचे नेते निर्णय घेतील. विकास ठाकरे यांच्या वक्तव्यावरती मविआ नेत्यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. निवडणुकीनंतर मविआचे नेते निर्णय घेणार आहेत. मुख्यमंत्री कोण होणार याबाबत सविस्तर चर्चा ही निवडणुकीनंतर होईल. मविआ नेत्यांनी मुख्यमंत्री कोण होणार यावरती प्रतिक्रिया दिली आहे.
जर विदर्भाने काँग्रेसला भरभरून सीटा दिल्या, या पद्धतीने लोकसभेमध्ये विदर्भाने काँग्रेसला काँग्रेसच्या मतदारांना तर त्यांचा हक्क आहे. विधानसभेतही जर त्याच पद्धतीनं नंबर वन वर विदर्भ असला तर मला वाटते की हायकमांड सुद्धा विदर्भाशी न्याय करेल नाही, विदर्भावर अन्याय होऊच नाही शकत. काँग्रेसकडनं जर मुख्यमंत्री द्यायचं झालं आणि विदर्भाने सर्वात जास्त जागा दिल्या तर नैसर्गिक प्रक्रियेतच नानाभाऊ पटोलेंचं नाव येईल.
यावर काही राजकीय प्रतिक्रिया आलेली आहे, त्या पाहूया.
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. आणि म्हणून या विषयापेक्षा आम्हाला महाराष्ट्र जो विकण्याचं काम आणि गुजरात भारदनी करण्याचं काम जे भाजप करते आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आता पश्चाताप होतो की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे आज महाराष्ट्र बसलेलं आहे आणि ते महाराष्ट्राची सगळी प्रतिमाच मलिन करण्याचं काम जे करतात आहेत, शिवद्रोही लोक आहेत.
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णया ठिकाणी निर्णय नाव येत असतात, त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे.
विकास ठाकरे, लोंढे हे काँग्रेसचे कार्यकर्ते असतील. राज्यात नेते जसे Nana Patole साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आहेत, सत्यजित पाटील साहेब आहेत, वर्षाताई गायकवाड आहेत, हे सगळे नेते काँग्रेसचे मुख्य नेते महाराष्ट्रातले आहेत. याच्यापैकी एखादा माणूस बोलला असेल तर मी त्याला मानेल. बाकी आता बाकी जिल्ह्यातले, तालुक्यातले कार्यकर्ते, आमदार बोलत असतात, त्याचं एवढं सिरियस घ्यायची गरज नाही.